नमस्कार श्रोते हो, Ira Blogging Marathi या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत भाग्य दिले तू मला या कथेचा अंतिम भाग. तनू, अगं ए तनू, ये ना, मी चहासाठी थांबलो आहे. सकाळची नाजूक सूर्यकिरण तन्वीच्या थकलेल्या, रडून सुजलेल्या चेहऱ्यावर पसरली होती. तनू शब्द ऐकताच तन्वी नखशिखांत दचकली. आपल्याला ह्या नावाने वैभवने कशी काय हाक मारली असावी तिला कोडं उलगडत नव्हतं. घाईघाईनं अनेक आवरून वैभव समोर येऊन उभी राहिली. तिचा चेहरा ओढला गेल्यासारखा दिसत होता. एका रात्रीत डोळे खोल गेले होते. अभिच्या जाण्यानं ती उन्मळून पडली होती. वैभवने तिच्यासाठी उच्चारलेले शब्द सतत तिच्या कानात घुमत होते. एकेकाळी तिने ते सतत ऐकलेले. तनू ह्या हाकेभोवती कितीतरी स्वप्नांचा हिंदोळा झुलत असे. सगळं आठवून तिच्या अंगावर रोमांच उभे राहिले. आठवणींच्या गावात फिरताना आत्ताही ह्या परिस्थितीत तन्वीचं मन आनंदानं वेडंपिसं झालं होतं. आत्ता गळ्यात रुळणारं वैभवच्या नावाचं असणारं मंगळसूत्र त्यावेळी तिच्या गळ्यात नव्हतं. लग्नापूर्वीचे ते शब्द होते, पहिल्या वहिल्या प्रेमाचे शब्द. चहाचा कप भरून कपच्या खाली तिने बशी सरकवली आणि ट्रेमध्ये ठेवून तो कप तिने डायनिंग टेबलवर ठेवला. वैभवला सगळं पद्धतशीर लागे. रोज सकाळचा चहा त्याला तन्वीच्याच हातचा लागत असे. घरात कितीही नोकरचाकर असले तरी बायकोच्या हातच्या चहाची सर कशालाच नाही, वैभव तन्वीला कौतुकानं नेहमी म्हणे. आजही तिने त्याला चहा दिला, अगदी त्याला लागतो तसा. एक चमचा साखर आणि अर्धा अर्धा कप दूध पाणी आलं घालून उकळून घेतलेला. अहो, चहा ठेवलाय, घ्या. पेपरमध्ये डोकं खुपसून वाचण्यात मग्न असलेल्या आपल्या नवऱ्याला तन्वी खाली मान घालून हलक्या आवाजात म्हणाली. येस राणे सरकार. तिच्याकडे पाहत बोलत बोलत वैभवने चहाचा कप ओठाला लावला. वैभवच्या बोलण्यातला बदल तन्वीला अस्वस्थ करून सोडत होता. कालपासून मिळणारे धक्के तिला आता सहन होईनात. तनू काय, राणे सरकार काय, वैभवला नेमकं काय झालंय आहे तिला कळेना. चार पाच तासांपूर्वी अभिच्या मृत्यूची बातमी तिला कळली होती. रात्र कशीबशी उलटली होती, पण आता दिवस सरेना. तिच्या डोळ्यापुढे ना नाना दृश्य फेर धरून नाचत होती. सारे तिच्या मनाचे खेळ. आता अभिच्या घरापुढे माणसांच्या रांगाच्या रांगा लागल्या असतील. त्याचं अंत्यदर्शन घेता यावं म्हणून त्याचे कित्येक चाहते घराबाहेर उभे असतील. अभिच्या अंगावर त्याच्या घरातल्यांनी अत्यंत श्रद्धेने, प्रेमाने फुलांचे हार चढवले असतील. दबलेले हुंदके, गळणारे अश्रू आणि उदास झालेले चेहरे त्याच्या निर्जीव कलेवरच्या जवळपास सगळीकडे असतील.
अभिच्या आईची तर काय अवस्था असेल हा विचार मनात येताच तन्वीला असह्य झालं. अभिच्या आईने त्याच्या विरहाच्या दुःखानं फोडलेला टाहो ऊर अगदी फुटून जावं असा बीभत्स असेल. तिचा आकांत आपल्याला पाहवणार नाही. सगळ्या विचारांना विराम द्यावा म्हणून सहन न होऊन तिने मानेला झटका दिला. जणू तिला ते दृश्यच पाहायचं नव्हतं. तिच्याही नकळत कधी तिच्या गालावरून उष्ण अश्रूंचे थेंब ओघळू लागले तिला सुद्धा कळलं नाही. शून्यात नजर लावून ती भरकटलेल्या विचारात मग्न असतानाच एक हुंदका अनावर होऊन तिच्या गळ्यातून बाहेर पडला. काय झालं तन्वी, तू रडते आहेस? तिच्या खांद्यावर हात ठेवून वैभवने तिला विचारलं. त्याच्या प्रेमळ आवाजासरशी तिला अधिकच उमाळा दाटून आला. तन्वी मुसमुसून रडू लागली. हळूच वैभवच्या मिठीत शिरली. मन मोकळं होईपर्यंत तिने रडून घेतलं. अगं हो हो, रडू नकोस. अभिच्या मृत्यूबद्दल तुला इतकं वाईट का वाटतंय? कशासाठी जीव तोडते आहेस इतका? वैभवने न राहून तन्वीला विचारलंच. या प्रश्नाची तन्वीला अपेक्षा नव्हती. तिला कसे तरीच झालं. ती तत्क्षणी वैभवच्या मिठीतून दूर झाली. त्याचवेळी वैभवची बोचरी नजर तिच्या सर्वांगाला जणू जाळत होती. तिची वैभवच्या डोळ्यांशी झालेली नजरानजर अंगाचा थरकाप उडवून देत होती. वैभवलाच मग नकोसं वाटलं. तो तिच्यापासून दूर झाला. पाठीमागे आत हात बांधून घरात फेऱ्या घालू लागला. तन्वी, अगं अभि खरोखरच मोठ्या मनाचा गृहस्थ होता. त्याचं मन शुद्ध होतं ग. सागरासारखं विशाल मन असणारा अभि अगदी संतासारखं आयुष्य जगला. राग, द्वेष त्याच्या ठाई नव्हतेच. खरं तर त्याचं प्रोफेशन आणि लोकप्रियता बघता त्यानं माझा दिवस काढायला काहीच हरकत नव्हती. पण तो खरंच एक असाम्य असामान्य व्यक्ती होता. अशा चांगल्या हृदयाच्या माणसाला इतक्या लवकर मरण यावं ह्याचं मला फार दुःख होतंय. तुला सुद्धा वाईट वाटणं स्वाभाविक आहे ग. तुझ्या डोळ्यातून वाहणारं पाणी हेच सगळं तर सांगू पाहतंय ना? वैभवचा प्रत्येक शब्द न शब्द तन्वीच्या मनाला डागण्यात डागण्यात येत होता. आजच्या वैभवच्या वागण्याचं राहून राहून तन्वीला आश्चर्य वाटत होतं. तिच्या मनात आलं की ह्याच्या आधी कधीच ह्याने अभिबद्दल एकही शब्द उच्चारला नव्हता. मी त्याचे सिनेमे बघायला जायचे त्यावेळीही अभिविषयी बोलणं हे टाळत. मग ह्यांना अभिच्या वैयक्तिक आयुष्याबद्दलची एवढी माहिती कशी माहीत? त्याच्या स्वभाव वैशिष्ट्याबद्दल सुद्धा भरभरून बोलले हे. तन्वी आपल्याच विचारात गढलेली असताना वैभव म्हणाला, एवढ्या मोठ्या कलाकाराचं अंत्यदर्शन आपल्याला घ्यायला हवं तन्वी. त्याच्या पायाला स्पर्श करून त्याला अखेरचा निरोप आपण द्यायला हवा. खरं तर आपली उपस्थिती त्याला समजणार नाही, पण आपल्या मनाला समाधान लाभेल. दूरच्या प्रवासाला जाताना त्याचा आत्माही समाधानाचा अखेरचा श्वास घेईल. आवर चटकन, आपल्याला निघायला हवं. तिथे लोक जमले असतील, पण तुझ्या वाटेकडे कोणीतरी डोळे लावून थांबलं असेल तिथे. वैभव म्हणाला तशी तन्वी बेचैन झाली. त्याच अवस्थेत गाडीत जाऊन बसली. तासभर उलटला. गाडी धावत होती. आठवणींच्या खुणा मागे पडत होत्या. दोघेही प्रवासात एकमेकांशी बोलले नाहीत. तन्वीच्या मनात विचारांचं आणि प्रश्नांचं काहूर माजलं होतं. अभिच्या बंगल्यासमोर त्यांची गाडी उभी राहिली. उदासीनता सगळ्या हवेत भरून राहिली होती. त्याची लोकप्रियता जमलेल्या जनसमुदायावरून समजून येत होती. प्रत्येक व्यक्तीच्या तोंडून अभिसाठी निघणारे शब्द ऐकून तन्वीच्या मनाला घरे पडत होती. तिचे डोळे सारखे भरून येत होते. छातीत धडधड वाढली होती. कपाळावर घामाचे टप्पोरे थेंब जमा झाले होते. गतकाळातल्या आठवणी मी म्हणून समोर येत होत्या. आत जाण्याचा तिला धीर होईना. वैभव मग तिच्या हाताला आधार देऊन तिला घरात घेऊन आला आला होता. हॉलमध्ये मध्यभागी अभि शांत निसला होता. त्याच्या बाजूला बसून त्याची बहीण शोक व्यक्त करत होती. सगळं दृश्य पाहून तन्वीला रडू येत होतं. तुझ्यासाठी बेंगलोरवरून परत आले अभिदादा, आणि आता तूच मला सोडून गेलास. शेवटचं भेटायला म्हणून रे का मला बोलावलं होतंस? असं म्हणून अभिची लहान बहीण सुखदा हुंदके देत रडत होती. तिला दुःख अनावर झालं होतं. मोठ्या भावाला ह्या अवस्थेत पाहून बिचारी बहीण सैरभैर झाली होती. तिच्याजवळ अभिचा जिवलग मित्र गौरव बसला होता. तिला सावरू पाहत होता. वैभवला पाहताच अभिचा मित्र गौरव त्याच्यापाशी आला. दादा, अहो सुखदाताईंचं दुःख पाहवत नाही. मागच्याच आठवड्यात अभिच्या सांगण्यावरून ती त्याला भेटायला म्हणून इथे आली आणि एकदम अचानक हे असं अघटित कसं घडलं कोणास ठाऊक. जुनी ओळख असल्यासारखा गौरव वैभवशी बोलत होता. हो ना, अचानक काय झालं अभिला? पंधरा दिवसांपूर्वीच आम्ही बॅडमिंटनची मॅच खेळलो होतो. त्यावेळी तब्येत तर उत्तम होती त्याची. वैभव म्हणाला तशी तन्वी उडालीच. म्हणजे? वैभव अभिला चांगलं ओळखत होते. अरे गौरव, मी अभिच्या त्यावेळीही खूप मागे लागलो होतो की लग्न कर म्हणून. त्याला नाना प्रकारे समजावलं, पण पठ्ठ्या अजिबात मानायला तयार नाही. म्हणाला, लग्न वगैरे सगळं झूट आहे. जोपर्यंत शरीर आपल्या ताब्यात आहे तोवर जगावं, नंतर छी तू होईपर्यंत आयुष्य नको आपल्याला.
कसली तरी सल नक्कीच त्याच्या मनाला होती. मोठं दुःख बहुधा त्यानं पचवलं असावं. वैभव आणि गौरव बोलत होते. वैभवचे डोळे भरून आले होते. चल तन्वी, अभिचं शेवटचं दर्शन घेऊन येऊयात. म्हणून वैभवने तन्वीचा हात हातात घट्ट धरून तिला अभिजवळ नेलं. हुंदके देत तन्वीनं मग अभिच्या पायाला स्पर्श केला. हातातल्या फुलांचा भरगच्च हार वैभवने तन्वीच्या समोर धरला. तिच्या हाती हार देऊन वैभवने तो अभिच्या गळ्यात घालायला सांगितला. एक तन्वी, जिवंतपणी अभिला हे सुख मिळालं नाही. आता तो अनंतात विलीन झाला. त्याला आता तुझ्या हसण्याची चाहूलही मिळेनाशी झाली. पण देह राहिला नाही तरी प्रेम अमर राहतं हेच खरं. ह्या हारात गुंफलेली फुलं तुझ्या हातून गळ्यात पडताच अभिच्या आत्म्याला नक्की शांती देतील बघ. वैभव बोलत होता. तन्वीनं चमकून त्याच्याकडं पाहिलं. सगळा खुलासा झाला होता. वैभवच्याही डोळ्यात अश्रू दाटले होते. तन्वीला शोक आवरेना. तिला सावरताना, मला सगळं ठाऊक आहे तन्वी, पण खूप उशिरा समजलं सारं. तू माझी बायको झाली होतीस आणि तुम तुमच्या प्रेमाची आहुती देऊन आपला संसार खुलायला लागला होता. दुर्दैवानं तुमचं प्रेम अधुरं राहिलं होतं. त्यामागे अनेक कारणं होती, पण दोष कोणाचाच नव्हता. नियतीने लिहिलेल्या गोष्टी घडत गेल्या. देव अभिच्या आत्म्यास सद्गती देवो हीच प्रार्थना. वैभव म्हणाला. तुझ्याशिवाय दुसऱ्या कोणत्याही मुलीच्या गळ्यात माळ घालणार नाही. तुझ्याशी लग्न होण्यासाठी कितीही दिवस मी वाट पाहायला तयार आहे. जगाच्या अंतापर्यंत मी तुझी वाट पाहीन. तन्वीच्या कानात अभिचे पंधरा वर्षापूर्वीचे शब्द घोंगावत होते. विचारांचं ओझं सहन न होऊन ती खाली कोसळली. अनोख्या प्रेम कहाणीचा शेवट असा दुर्दैवी झाला होता. त्यांच्या प्रेम कहाणीचं शेवटचं पान कोरच राहिलं होतं. संपूर्ण. लेखिका सायली कुलकर्णी. श्रोते हो, कशी वाटली ही कथा कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया एका नवीन कथेमध्ये. धन्यवाद.